घटना घडली त्याबद्दल काय सांगाल आपण?
गेल्या अनेक महिन्यापासून कल्याण पूर्वेमध्ये जे आमदाराने कोणत्याही प्रकारचा विकास केला नव्हता, ज्या ज्या ठिकाणी रस्ते असो, स्मशानभूमी असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक असू द्या, या सगळ्या गोष्टीला प्राधान्य देण्याचं काम मी सातत्याने करत होतो. मान्य खासदार शिंदे शिं खासदार श्रीकांत शिंदे शिंदे साहेबांकडनं निधीचा आग्रह धरत होतो आणि कल्याण पूर्वेमध्ये अनेक ठिकाणी कॉन्क्रिटिंग रस्ते असू द्या, गटार असू द्या, नाल्या असू द्या, पावसाळ्यात पूर असू द्या, त्या ठिकाणी सातत्याने मी काम करत होतो. ते काम करत असताना मला बऱ्याच वेळा आमदार गणपत गायकवाडांनी अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, अडचणी देण्याचा प्रयत्न केला. मी त्यावेळेस कपिल पाटील साहेबांना मी कंप्लेंट केली, रविदादा चव्हाणांना मी सांगितलं, त्या लोकांनी उलटा माझीच समजूत काढली. माननीय मुख्यमंत्री साहेबांना मी सांगितलं की मला अशा अशा पद्धतीचा प्रत्येक वेळी त्रास होतो आहे. मुख्यमंत्री साहेबांनीसुद्धा मला सांगितलं की आपण युतीत आहोत, आपल्याला ॲडजस्टमेंट करावं लागेल. त्यालाही समजव समजूत काढेल आणि तूही कोणत्या प्रकारची कोणत्याही प्रकारचं अनुचित प्रकार झाला नाही पाहिजे, आपण युतीत आहोत, अशा पद्धतीचं मला सांगण्यात यायचं. मला मी जेव्हा काम करत असताना गणपत गायकवाड हे मला प्रतिस्पर्धी समजत होते, पण मी कोणत्याही प्र प्रकारचा स्पर्धक नव्हतो. मी कार्यकर्ता म्हणून, एक कल्याण पूर्वेचा सुजाण नागरिक म्हणून मला कल्याण पूर्वेची दशा, अतिशय खराब अवस्था असलेले रस्ते हे बघवत नव्हते, म्हणून मी ते कार्यरत करत होतो. प्रत्येक वेळी आमदार गणपत गायकवाड यांचा माझ्या बाबतीत रोष होता. मी कोणत्याही प्रकारचं व्यावहारिक बिझनेस करण्याच्या कारणाने सुद्धा काही ठिकाणी मी त्या ठिकाणी काम करत असतानासुद्धा समोरच्या लोकांना भड दम देणं, मला अडचणी करणं ह्या सातत्याने चालू होत्या. आणि त्याने शेवटचा हा जो शेतकऱ्यांना मी न्याय देण्याचा प्रयत्न करत होतो त्या ठिकाणी अतिशय क्रूरपणे माझ्यावरती हल्ला केला. आणि आज मी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, कल्याणकरांच्या मायबाप जनतेच्यामुळे मी आज आपल्यासमोर आहे. मला अभिमान आहे, मी गोरगरीब शेतकऱ्याच्या बाजूने लढलो आणि त्यांच्या हितासाठी मी माझ्या अंगावर गोळ्या झेलल्या, त्याबद्दल मला अभिमान आहे, माझ्या परिवाराला अभिमान आहे. येणाऱ्या काळामध्ये शेवटच्या श्वासापर्यंत मी कल्याण पूर्वेसाठी प्रत्येक अडीअडचणीसाठी, विकास कामं असू द्या किंवा त्यांच्या आरोग्य संबंधित असू द्या, शेवटच्या श्वासापर्यंत काम करेल असं या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून नागरिकांना सांगू इच्छितो.
आतापर्यंत त्याच्यावरती फक्त गुन्हे दाखल झालेले आहेत आणि तुम्ही युतीत होता, तर यापुढे त्यांना काय अ, पक्षांतर्गत कारवाई व्हावी अशी मागणी असेल?
त्यांनी त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये असे अनेक वादग्रस्त पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी असे बरेच भांडणं पोलिसांसोबत केलेले आहेत. मला वाटतं तो मुळात बी जे पीमधून बी जे पीचा मुळात ते कार्यकर्ते नाही आहेत. त्यांनी फक्त संधी साधून दोन हजार एकोणीसला इलेक्शन मतांसाठी बी जे पीमधून लढली. त्यांनी बऱ्याच वेळा आपल्या माध्यमातून सुद्धा सांगितलं की इंडिपेंडंट ते लढणार आहेत. मला माहिती आहे बी जे पीचे हे संस्कार नाही आहेत. बी जे पी पक्ष हा सर्वसामान्यांसाठी आहे. मला देवेंद्र फडणवीसांवरती विश्वास आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांवरती विश्वास आहे आणि पोलीस कर्मचाऱ्यांवरती विश्वास आहे. ज्या पद्धतीने माझ्यावरती हल्ला झाला, ते जे ठिकाण आहे संविधानात्मक दालन आहे ते, आणि अशा ठिकाणी हल्ला केल्यानंतर मला असं वाटतं की ते मला न्याय मिळेल आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा मिळेल, जेणेकरून Maharashtra त पुन्हा अशी घटना घडणार नाही असं मला वाटतं.
भाजपकडे तुम्ही मागणी करणार आहात का?
ट्रेसपासिंगचा गुन्हा दाखल झाला होता. काय प्रकरण होतं आणि दुसऱ्या दिवशी अ, गणपत गायकवाड यांनी तुमच्यावरती फायरिंग केलेली आहे.
वारंवार सांगितलं मी, शेतकऱ्यांचे बिल्डर पैसे देण्यासाठी आग्रही होते, पण आमदार गणपत गायकवाड ते पैसे स्वतः बळकवायचा प्रयत्न करत होते. शेतकरी गोरगरीब असल्यामुळे त्यांच्यावरती अन्याय होत होता. माझ्यासारखा जेव्हा त्यांच्यासाठी अन्यायासाठी धावून गेल्यानंतर ही अवस्था माझ्यासोबत झाली, तर आपण सर्वसामान्य बाबतीत आमदार गणपत गायकवाड कशा पद्धतीचा क्रूरपणा त्यांनी दाखवला हे आपल्या सगळ्यांनी पाहिलं आहे. मला वाटतं मी येणाऱ्या काळामध्ये न्यायालयीन लढाई लढेल आणि शेवटपर्यंत न्यायालयाच्या माध्यमातून लढेल, जेणेकरून असा प्रकार जीवनामध्ये कोणासोबत घडणार नाही. प्रत्येकाला परिवार असतो, तसा माझासुद्धा परिवार आहे. माझासुद्धा परिवार माझ्या एकट्यावर चालतो, तो आज उघड्यावर पडला असता, पण आप आमाप लोकांच्या प्रार्थना, आशीर्वाद, माझ्या आईच्या आशीर्वादाने, माझ्या आईवडिलांच्या पुण्याने, मान्य श्रीकांत शिंदे साहेबांच्या प्रयत्नाने मी आज आपल्यासमोर आहे. त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद देतो.
महेशजी, एक शेवट.